मला अजून काही त्याच्याबद्दल माहिती नाही. मी तुमच्या चॅनललाच बघितलं की एकनाथराव शिंदेंनी त्याच्या संदर्भामध्ये त्यांना काही आव्हान केलेलं आहे. आता ऐकायचं नाही ऐकायचं वरिष्ठांचं, त्यांच्या नेतृत्वाचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आम्हाला वातावरण खराब करायचं नाही. आम्ही आरेला कार्यक्रम करू शकतो, पण मला महायुतीमधलं वातावरण खराब न करता निवडणुकीला सामोरं जायचं आहे. कारण मी काही स्टेटमेंट केलं की त्याचा फार वेगळा विपर्यास केला जातो. आम्हाला कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवून ह्या निवडणुका पार पाडायच्यात, वातावरण एक चांगलं त्या ठिकाणी ठेवायचं, हा माझा प्रयत्न आहे.
शिवतारे बारामतीमधून लढण्यासाठी ठाम आहेत.
मला त्याच्याबद्दल काहीच माहीत नाही. तुम्हालाही बारामतीत लढायचं असेल तर आपण पण लढू शकता. <laughs> शेवटी प्रत्येकाला लढण्याचा अधिकार आहे. कुणी लढावं संविधानाने आपल्याला दिलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने आपल्याला दिलेला आहे आणि तो ज्याचा त्याचा अधिकार आहे. आम्हाला त्याच्याबद्दल लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये चालतं.
दादा, जवळचे सहकारी निवडणुकीच्या काळात नाराजी व्यक्त करतात, मग बाकी दिवस ह्या नाराजी का पुढे येत नाही निवडणुकीच्या काळातच?
मला त्याबद्दल ही काही गावकीची आणि भावकीची निवडणूक नाही बाबांनो. ही देशाच्या 140 कोटी जनतेचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आपण त्या अँगलने ह्या निवडणुकीकडे बघू, म्हणजे मी तरी त्या अँगलने बघतो. मला अशी माहिती मिळाली आज त्यांची आणि देवेंद्र फडणवीसांची मिटिंग झाली आणि नाराजी नाराजी तुम्हीच उठवता, ह्याची नाराजी त्याची नाराजी. मी तुम्हाला सांगतो, महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष हा शिस्तीनं चालणारा पक्ष आहे, हे तर खरं आहे. त्याच्यावर एकदा भारतीय जनता पक्षाच्या संदर्भामध्ये तुम्ही त्या पक्षामध्ये गेला तर त्या पक्षाची ध्येय धोरणं, त्या पक्षांनी घालून दिलेली शिस्त, त्या शिस्तीच्या बाहेर कुणाला जाता येत नाही. आणि त्या संदर्भामध्ये त्यांची म्हणजे आजच नाही, आम्ही पहिल्यापासून बघतोय. त्याच्यामुळं पूर्वी काँग्रेसमधली परिस्थिती वेगळी आहे, इतर पक्षातली परिस्थिती वेगळी आहे, त्या पक्षाची कामाची परिस्थिती पद्धत वेगळी आहे.
दादा.